Brahma Murari त्रिपुरांतकारी भानु शशी भूमिसुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी, अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आपण जे भरभरून प्रेम देत आहात, लाईक करत आहात, शेअर करत आहात, खूप लोकांचे आता कमेंटसुद्धा यायला लागलेले आहे. परंतु आपले जर वैयक्तिक काही प्रश्न असतील तर ते आपण मला व्हॉट्सअपवरती विचारू शकता, ग्रुपवरती किंवा ह्या व्हिडिओमार्फत मी आपल्याला सांगू शकणार नाही, कारण वैयक्तिक काही प्रश्न आहेत ते. तर आपण मला व्हॉट्सअपवरती संपर्क करू शकता. खाली येणारा जे पट्टी आहे त्यामध्ये माझा व्हॉट्सअप नंबर आहे, दोन्ही व्हॉट्सअप नंबर आहेत ते. त्याचप्रमाणे माझी शाखा गोवा परवरीला, कुडाळ आणि कारवारला बाळणी येते आणि बेळगावला समादेवी गल्ली येथे आहे. आपण इथे येऊन आपण आपल्या प्रश्नांची उत्तरं घेऊ शकता. आपल्याला उत्तम मार्गदर्शन करण्याचा मी प्रयत्न नक्की करेन. जर अजूनपर्यंत आपले चॅनल आपण सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून व्हिडिओ अपलोड केल्यावरती सर्वप्रथम आपल्याला पाहता येईल आणि आपल्याला माहिती घेता येईल आणि ज्या आपल्या आठवड्याप्रमाणे रेमेडीज असतात त्यासुद्धा आपल्याला लवकरात लवकर करता येईल. कारण काय होतं, ज्या दिवशी जी रेमेडीज करायची असते त्याच दिवस तो व्हिडिओ पाहिल्यानंतर आपल्याला त्याच दिवशी ते काही करता येत नाही, त्यामुळे वेळ निघून गेलेली असते. त्यामुळे आपण बेल आयकॉन दाबल्या कारणाने काय होणार आहे, तर सर्वप्रथम व्हिडिओ आपल्याला ज्या दिवशी अपलोड झाला आहे त्याच दिवशी पाहता येईल आणि आपल्याला रेमेडीजसुद्धा छान प्रकारे चांगल्या प्रकारे करता येईल. चला तर सुरू करूया साप्ताहिक राशी भविष्य, जे अठरा नोव्हेंबर ते चोवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसचे असणार आहे. अठरा ते चोवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस साप्ताहिक राशी भविष्य धनुराशी. या सप्ताहामध्ये अशा काही घटना घडतील त्या दिसताना आपल्याला नकारात्मक दिसतील किंवा आपल्या मनाविरुद्ध घडत आहेत अशा दिसतील, परंतु त्या काळात जरी तुम्हाला त्रास झाला तरी, त्रासदायक जाणवला तरी, परंतु त्यानंतरचा जो काळ आहे त्या घडलेल्या गोष्टी किंवा घटना आपल्याला सुखकारी लाभकारी असतील याची जाणीव होईल. परंतु या घटना घडल्या त्यावेळी आक्रमक न होता शांत व संयमी राहून त्याकडे डोळसपणे पाहत राहणे किंवा इतर वस्तू किंवा इतर गोष्टी यांच्या हालचालीकडे लक्ष देणे खूप गरजेचं आहे. सध्या त्या घडत असताना आपण काही करायला जाऊ नका, कारण जर त्या व्यतिरिक्त किंवा त्या विरुद्ध आपण वागलात बोललात तर त्याचा नंतर नुकसान होऊ शकतं. परंतु घडलेल्या गोष्टी, घडणाऱ्या घटना या आपल्यासाठी सुखकारकच असणार आहे, फायदा देणाऱ्याच ठरणार आहे. यावर आपण विश्वास ठेवून सकारात्मक विचार करावा.
कुटुंबात किंवा कामाच्या ठिकाणी होत राहणारे सतत वादविवाद यावर आपण संयमाने आपले मते मांडून गोड बोलून वरिष्ठांची मर्जी कशी संपादन करून आपले काम आपले साध्य साधता येईल याकडे आपण लक्ष द्या. त्याकडे आपण डोळसपणे पहा आणि त्यानुसार आपण कामे करा. उगाचच नकारात्मक विचार करून आपले होणारे काम सुद्धा बिघडू शकते, त्यामुळे सकारात्मक विचार करा, सावध राहा. कुठलीही मोठी गुंतवणूक करत असताना जाणकाराचा सल्ला घ्या, त्यांच्या मर्जीनुसार त्यांच्या विचारानुसारच आपण मोठी गुंतवणूक करा. अन्यथा एखाद्या प्रलोभनाला आपण भारी पडून किंवा त्याच्यावर प्रलोभनाला प्रलोभनाला बळी पडून आपले नुकसान होऊ शकते, मानसिक त्रास होऊ शकतो. या काळात शांत व संयमी राहून आपण विचारपूर्वक कामे करा, नक्की आपली सर्व कामे पूर्ण होतील. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणार आहे अठरा आणि वीस, शुभ अंक असणार आहे दोन आणि रंग असणार आहे पांढरा, याचा आपण लाभ करून घ्या. या काळामध्ये एकवीस तारखेला जे गुरुपुष्यामृत योग आहे त्यावेळी आपण सद्गुरूंच्या मंदिरामध्ये दत्तात्रय असून दे, स्वामी समर्थ असून दे किंवा इतर ज्यांना आपण गुरु मानता अशा मंदिरामध्ये पिवळी बुंदी, त्यामध्ये अजिबात लाल रंग किंवा इतर रंगाची बुंदी असता कामा नये. पिवळी बुंदी प्रसाद म्हणून सव्वा किलो याप्रमाणे दान देण्याचा प्रयत्न किंवा तो प्रसाद म्हणून अर्पण करण्याचा प्रयत्न करा. नक्की अघटित घटनेतून आपल्याला लाभ होईल आणि आपल्याला यश मिळेल, याचा आपण लाभ करून घ्या. मित्रांनो, आपल्या राशीनुसार ज्या काही आपल्याला रेमेडी सुचवल्या आहेत त्या आपण कराव्याच असा कुठलाही आग्रह असत नाही. जर आपल्याला अडचणी असतील आणि अडचणी वाटत असतील तरच मात्र आपण त्याचा लाभ घ्या किंवा करा, अन्यथा सुरळीत आपलं जीवन चाललं आहे त्यामध्ये आपली देवी उपासना करा. कारण काय आहे, मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य अतिथी देवो, हे देवच आपल्यासाठी महत्त्वाचे असतात. त्यांची उपासना करताना किंवा त्यांची सेवा करत असताना आपल्याकडनं काही चुका होणार नाही ना, याची मात्र आपण काळजी घेत राहावी. या उपासना कराव्याच असा माझा कुठलाही आग्रह असत नाही, परंतु या उपासना करून आपल्याला जर चांगलं होत असेल, काही वेगळा फरक जाणवत असेल तर नक्की कमेंटमध्ये आपण ते कळवा. त्याचबरोबर आपल्या राशींची इतर काही व्यक्ती असतील, त्यांना काही दुःख असेल, काही त्रास असेल तर त्यांच्यापर्यंत नक्की व्हिडिओ शेअर करा. मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या आठवड्यात याच ठिकाणी ह्याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.